दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-पुणे जुन्या महामार्गावरील बोरघाटात सोमवारी सकाळी भीषण अपघात झाला आहे. स्विफ्ट कार क्रमांक MH 43 CP 2409 घेऊन औटी कुटुंब आळेफाटा येथून घणसोलीकडे जात असताना नवीन पोलीस चौकीजवळील अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटले आणि कारनं समोरील टेम्पोला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी प्रचंड होती की कारला तात्काळ शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. सुदैवानं कारमधील औटी कुटुंबातील लोकांनी तत्काळ बाहेर पडून जीव वाचवला. त्यापैकी दोन जण किरकोळ जखमी झाले असून मोठी दुर्घटना टळली आहे. अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, महामार्ग वाहतूक police, IRB patrolling, Delta Force आणि हेल्प फाउंडेशनचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले. खोपोली अग्निशमन दलाच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात आली. अपघातग्रस्त कार बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.